नमस्कार योग साधक बंधू भगिनींनो, याआधी आपण पोटावरील फॅट्स कमी करण्यासाठी एक दो, दोन तीन व्हिडिओज पाहिले. त्या व्हिडिओजमध्ये आपण वेगवेगळ्या कृती समजावून घेतल्या. आज पुन्हा त्याच मालिकेत आपण पुढच्या कृती समजावून घेणार घेणार आहोत. तर यामध्ये मी आधीच्या व्हिडिओतही सांगितलं, ज्यावेळी तुम्ही पोटावरच्या क्रिया करायला बसाल किंवा योग करत असाल त्यावेळी तुम्ही आधी बंध लावला पाहिजे. बंध लावण्याने तुमच्या पोटाच्या स्नायूंना सक्रियता येईल, म्हणजे त्यांच्या लक्षात येईल की आपल्याला आता काम करायचे. ठीक आहे, या कृती समजावून घेण्यापूर्वी सुद्धा आपण बंध लावून घेऊ. बंध लावताना काय करतो आपण, साधी मांडी घाला किंवा पद्मासन, सैलसर मांडी घातली <clears throat> तरी चालेल. दोन्ही हात आपल्या गुडघ्यावर ठेवलेत, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत श्वास बाहेर जाऊ द्यायचा आहे, पोट आत घ्यायचे. याला उड्डाण बंध म्हणतात. आणि या काउंटमध्ये तुम्हाला पाच अंक काउंट करायचे. ठीक आहे, एक दोन, स्लोली. मी आता व्हिडिओ आपला शॉर्ट करायचा आहे म्हणून थोडं वेगात घेतोय. तीन चार पाच, हा झाला उड्डाण बंध. याच वेळी तुम्ही उड्डाण बंध लावलेला असताना ओटी पोटातले स्नायू सुद्धा आक्रसून घ्यायचे, त्याला मूलबंध म्हणतात. श्वास घेतला, सोडून दिला, मुख्य पोटात आहे, ओटी पोटाचे स्नायू आक्रसून आत घेतलेत. यामुळे काय होईल, ही जी ॲबडॉमिनल कॅव्हिटी आहे, म्हणजे ॲबडॉमिनलचा जो भाग आहे ते सगळ्या तिथलं ब्लड सर्क्युलेशन वाढेल, तिथल्या स्नायूंना आकुंचन प्रसरण होण्याची क्रिया समजून येईल. ठीक आहे, हे तुम्हाला तीन वेळा करायचे. त्यानंतर आपण पुढच्या क्रिया समजावून घेऊ. चला पुढची क्रिया दाखवतो. दोन्ही हात आपण डोक्याखाली घेणार आहोत, हाताची बोटं एकमेकात टाकायची. आधीच्या क्रिया सोप्या होत्या, या थोड्याशा अवघड होत जातील. अवघड म्हणजे अवघड नाहीत, पण पोटावर ताण येणारे आहेत. तर यामध्ये दोन्ही पाय आपले फ्लॅट आहेत आणि आपण क्रॉसमध्ये ट्विस्टिंग करतोय. क्रॉसमध्ये ट्विस्टिंग म्हणजे काय, डावा पाय गुडघ्यात दुमडून जवळ घेतलाय, उजव्या हाताचा कोपर त्याला लावलाय, दुसरा घेतलाय त्याला लावलाय, विरुद्ध बाजू एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा. आलंय लक्षात काय केलं आपण? दोन्ही हात डोक्यामागे, हाताची बोटं एकमेकात टाकलीत आणि क्रॉसमध्ये पाय वर घेऊन त्याला पूर्ण लावला. ठीक आहे, दीर्घ श्वास सोडून द्यायचा. यामुळे पोटाचे स्नायू दाबले जातात आणि सैल होतात, त्यांचं आकुंचन प्रसरण होतं आणि इथलं फॅट कमी व्हायला मदत होते. येते लक्षात? यानंतर आपण सरळ हस्त भुजंगासन पाहणार आहोत. सरळ हस्त भुजंगासनामध्ये पोटावरती यायचे, दोन्ही हात खांद्याजवळ, श्वास घेत दोन्ही हात सरळ, मागे पाय सरळ करायचे, दोन्ही पाय एकमेकांना टेकलेले, टाचा किंवा पायाची बोटं तरी टेकलेली, नजर समोर. एक, दोन, तीन, चार. यातही तुम्हाला पाच काउंट करायचे आहेत. ह्या ज्या क्रिया आहेत, आधी तुम्ही स्नायूंना सक्रिय करता आणि त्यानंतर ताण देता. पाच ते सात काउंट करू शकता आणि असं तीन वेळा तुम्हाला करता येईल. पण या सगळ्या क्रिया कधी करायच्यात? जेव्हा पोट मोकळं असेल तेव्हा, सकाळी किंवा दुपारी चार वाजता. जर तुम्ही एकला जेवलात तर साडेतीन चार नंतर तुम्ही करू शकाल, किंवा मग संध्याकाळी सातच्या दरम्यान. ठीक आहे, एम्प्टी स्टमक करायचे. पुन्हा दाखवतो, दोन्ही हात खांद्याजवळ घेतलेत, श्वास घेत शरीर वर केलंय आणि पाच काउंट केलेले आहेत. आलंय लक्षात? आधी आपण बंध लावले, त्यानंतर पोटावरच्या कृती समजावून घेतल्या आणि सरळ हस्त. यातच पुढचा भाग आहे, इथं ठेवलेले हात समोर घ्यायचे, हातातलं अंतर वाढवायचे आणि विस्तृत हस्त भुजंगासन करायचे. विस्तृत हस्त, पुन्हा पोटाच्या वरच्या बाजूला ताण मिळतो आणि पाठीच्या. या आसनाचे मूलभूत फायदे पाठीसाठी आहेत, परंतु पोटाच्या स्नायूंना सक्रिय करण्यासाठी सुद्धा हे उपयुक्त आहे. मणक्याचा जो दाब आहे तो आधी खाली होता, लोअर बॅकमध्ये तो वरती शिफ्ट झालेला आहे. <clears throat> आलंय लक्षात? या दोन कृती आपल्याला करता येतील. आधी आपण केलं सरळ हस्त भुजंगासन, सरळ ठेवून स्ट्रेट. त्यानंतर आपण केलं विस्तृत हस्त भुजंगासन, हात पुढे घेऊन पुन्हा एकदा स्ट्रेट. समजले? <clears throat> अशा प्रकारच्या कृती तुम्हाला करता येतील. तर आधीच्या कृती तुम्ही समजावून घेतल्यात पहिल्या, त्या करा एक दिवस, दुसऱ्या दिवशी दुसरा व्हिडिओ लावून तो बघा, तिसऱ्या दिवशी तुम्हाला हे करता येईल. आणि आपण यामध्ये अजून एक दोन कृती तुम्हाला दाखवणार आहेत पुढच्या व्हिडिओमध्ये. पण यात सोबत जर तुम्ही सूर्यनमस्कार घातले, मी तेही तुम्हाला दाखवून देईल, सूर्यनमस्कार घातलेच तर पायाचं फॅट्स आहे, कमरेवरचं, पायावरचं, पाठीवरचं आणि पोटावरचं सगळं फॅट्स कमी व्हायला मदत होते. त्याही पेक्षा महत्त्वाची बाब, तुमचं शरीर सक्रिय होतं. आपण शेवटच्या टप्प्यात कपालभाती समजावून घेऊ. जर तुम्ही आधीचा व्हिडिओ बघितला नसेल तर ही क्रिया श्वसन मार्गाची शुद्धिक्रिया आहे, पण पोटावरच्या फॅटसाठी उपयुक्त आहे. ठीक आहे, दोन्ही हाताने गुडघे होल्ड करायचे, पाठ सरळ, मान सरळ, डोळे बंद.
आणि श्वास बाहेर सोडायचा आहे. पोटाला झटका दिला की पोटात श्वास बाहेर, पोटात श्वास बाहेर. डोळे बंद, आपलं लक्ष दोन्ही डोळ्यांच्या मध्ये. सुरुवातीला थोडे स्लो स्ट्रोक घ्या, नंतर वेग वाढला तरी चालेल, पण जर नवीन करणार असाल तर तीस थांबून घ्या, परत पॉज घेऊन पुन्हा करा. आलंय लक्षात? चार कृती आपण समजावून घेतल्या. बंध लावला, त्यानंतर क्रॉसमध्ये ट्विस्टिंग केलंय, सरळ हस्त भुजंगासन केलं आणि कपालभाती केली. ठीक आहे, चला यासोबत जर पूर्ण वेळ क्लास करायचा असेल तर व्हिडिओवरती स्वतंत्र प्लेलिस्ट आपण दिलेले आहेत. व्हिडिओच्या खाली सुद्धा व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्यामध्ये तुम्ही जॉईन होऊ शकता. फ्री क्लासेस आहेत आणि एकशे वीस दिवसांचा क्लास आपण दोन लिस्टमध्ये सोडलेला आहे. ठीक आहे, तो बघायला विसरू नका. सुरुवात करताना पहिल्या बिगिनर्सपासून करा. जर नवीन असाल, जर तुम्ही नियमित करत असाल तर इंटरमिडिएटची लिस्ट आहे, सेकंड सेशन ते जॉईन करा. चला ओके, थांबतोय. Good day, bye.